माघार परशु रेड पाहायला मिळेल. परशु रेड होते ना आणि सुमित पाटील एक गुण होईल. हा सामना रसिकांच्या मनातील एक जबरदस्त सामना होईल. हो हो, मंदार पाटील vayusut odhangi संघाची धडधडती तलवार मात्र शांतावली आहे. काही क्षेत्ररक्षक स्वयंभू bhatsai संघाकडे, त्याला प्रत्युत्तर सनी भगत. हनुमान उडी जर बघायची असेल तर ग्राउंड नंबर एक कडे आठवे लक्ष वेधून टाकावे लागेल. बोनस तिकडे सुमित पाटील कमबॅक करते. आता मात्र आघाडी राहिली पाच. आता मात्र करो या मरो, do or die रे, बोनस मिळवावा लागेल. वीस पंचवीस समीर हिरवे मात्र बोनस. सुमित पाटीलची चढाई यशस्वी होईल का? आणि झालेली आहे. बावीस सव्वीस शेवटचा मिनिट आणि हृदयाची धडकन धड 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 होती, कारण सामना कट्ट्यार काळजात घुसेल असा हा सामना. ही आघाडी सुमित पाटील मोडून काढेल एवढी शक्यता मात्र नाकारता येत नाही. ओ हो, चुकी होती आहे, चुकीला माफी नाही. रोहन पाटील जवळ जवळ हा सामना आपल्या चोर खिशात भरलाय. अर्थात भैरवनाथ यशवंत कार पुढच्या फेरीत दाखल होतोय.
हॅलो, मैदान क्रमांक तीन वरती नवकिरण भेंडकर वर्सेस भावेश भेंडकर.
चला रोशन मडवी,
वरती नवकिरण भेंडकर वर्सेस भावेश भेंडकर. धन्यवाद टाके सर, धन्यवाद.
रोशन मडवी, आपण एका चढाईमध्ये पाच गुण मिळवले आपल्यासाठी. प्रत्येक गुणाला शंभर म्हणजे पाचशे रुपये मिळतात. पुढे येऊन आपण स्वीकारायचं आहे. नका हो बाहेर, रात्रीचे तीन वाजले. असल्या कडाक्याच्या थंडीमध्ये आता मात्र रसिक वर्ग जवळ पाहिजे. रोशन मडवी पाचशे रुपयाचं पारितोषिक मॅडम आपण सुपूर्त करणार आहात रोशन मडवी याला.
जोरदार टाळ्या होऊन रोशन मडवीसाठी पाचशे रुपये एका चढाईत पाच गुण हा आहे रोशन मडवी. हल्ली फोटो काढणे सुद्धा महत्वाचे हो, आठवणी राहतात. रोशन मडवी पुढच्या फेरीसाठी आपल्याला शुभेच्छा आहे. जो सामना झाला भैरवनाथ यशवंतकर हनुमान धेरंड यामध्ये जय भैरवनाथ यशवंतकर चार गुणांनी विजयी झालेला आहे. आजचे जर निकाल तुम्ही पाहिले, सर्व निकाल सर्वांच्या मनाच्या विरुद्ध गेले. खरोखर आजची स्पर्धा एक दिग्गज स्पर्धाच म्हणावी लागेल. जितेश पाटील मॅन फ्रॉम ओढांगी चढाई करतोय स्वयंभू भासेच्या प्रांगणात. आशिष मोरे सारखा एक जबरदस्त मध्यरक्षक. बघूया हा सामना सुद्धा आपण चुरशीचा करूया. सनी भगत रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं प्रतिनिधित्व करणारा हा खेळाडू चढाई करतोय. पाच खेळाडू असताना गुणसंख्या मिळवणं भरपूर कठीण परिस्थिती असते. चला ग्राउंड नंबर एक वर ज्या संघांना पुकार दिला विलंब या. रात्रीचे फक्त तीन वाजलेले आहे.
हॅलो बाकी सर, मैदान क्रमांक दोन वरती नवकिरण भेंडखळ विरुद्ध धावीर मिरकडे. मैदान क्रमांक दोन वरती नवकिरण भेंडखळ विरुद्ध धावीर मिरकडे.
जितेश पाटील रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व. आता मात्र मेहनत करावी लागेल. आपल्या पाठीराख्यांना जर खुश करायचं असेल. जितेश पाटील निघाला, बोनस प्लस पॉइंट. हा कमालीचा संघर्ष vayusut odhangi संघाचा.
धन्यवाद डाकी सर. मैदान क्रमांक एक वरती T B M Karavi T B M Karavi विरुद्ध जय बजरंग रोहा. मैदान क्रमांक एक वरती टी बी एम कारावी विरुद्ध जय बजरंग रोहा. मैदान क्रमांक दोन वरती नवयुग.
हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना शेती धरती बाग बगीचा माझा.
गणेश देवलांग संघाचे सर्व सदस्य सभासद आपण आपण या व्यासपीठाच्या मागे जमायचं आहे. आपले सहकारी आपली वाट पाहत आहे. ग्राउंड नंबर एक वर दोन्ही संघ उपस्थित आहे. सामना अधिकारी आपणास विनंती करतोय, आपण ग्राउंड नंबर दोन कडे चला. खूपच खरवलीचा वायर भेटला, काही क्षेत्ररक्षण हो. आता मात्र डिफेन्स लागलेला आहे. अर्थातच vayusut odhangi. Jitesh पाटीलच्या चेहऱ्यावरचा आनंद काहीतरी सांगून जातोय. आशिष मोरे आणि सनी भगत हे दोन्ही एकच जोडी आहे. या जोडीतून रेडर यशस्वी. आता मात्र लोन पडेल की यशस्वी होईल आशिष मोरे. चढाई करत असताना आता मात्र डिफेन्स सजलाय तो ओढांगी संघाचा. आता ओढांगी संघ माघार घेणार नाही असं मला तरी वाटतं. कमालीचा संघर्ष करेलच. सैरा बैरा धावतोय आणि मी म्हटलं आणि तेच झालं. वन प्लस टू लोण्याचा बोजा पडलाय भातसई संघावर. सामनाधिकारी चला. मंदार पाटील चढाई करतोय ग्राउंड नंबर एक वर. त्याला प्रत्युत्तर देणार अर्थातच भातसई संघाचा एक नवयुवक चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतोय. हा रामशेज आम्हाला सांगतोय मृत्युंजय संभाजी माझ्यासारखा अजिंक्य आहे. हा विशालगड आम्हाला सांगतोय शंभू राजा माझ्यासारखा विशाल मनाचा. आई जिजाऊने जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबाने जन्म दिला शंभू सारख्या छाव्याला, ज्यांनी सहन करलं डोलं फोडणाऱ्या सलईला आणि जिवंत ठेवलं हिंदवी वाघराला. काय म्हणावं या खेळीला. टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. ओढांगी संघाचा आनंद आता मात्र द्विगुणित होते. पाठी राख्यांना आसुरी आनंद झालाय, राक्षसी आनंद झालाय. गंगा जमुना वाहतील आता स्वयंभू भासईच्या पाठी राख्यांच्या डोळ्यातून अशी ही स्पर्धा आहे.
काय घडतोय, काय बिघडतोय या स्पर्धेचा अंत्य विजेतेपद कोणाच्या पदरी पडतोय? गुण फलक सांगतोय तेरा पाच. ओढांगीचा अर्धा गाव या स्पर्धेला उपस्थित झालेला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद, कारण डिफेन्स काय सजवलाय साहिल पाटील असेल. जबरदस्त कंट्रोल. पुन्हा एकदा त्या जोशात आलाय vayusut odhangi जो गतवर्षी होता. जर गुलाल उधळलात ना तर आपण प्रत्येक मैदानावर गुलाल उधळू शकतो. चढाईसाठी मांडा, ज्याच्या चढाईला धार तोच कर्णधार, ज्याची मजबूत हड्डी तोच खेळेल खेळ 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 kabaddi मैदानात पाहायला मिळते आहे. झाला मध्यांतर झाला. तेरा पाच, पाच तेरा सगुण फलक. सर आपण पुढील पुकार देणार आहात.
या आयला तुझ्या घरचं सोयरं आलं का जा इथं जा इथली या त्या मग गाणी घालून घे भेंची. मग त्या मग मग फोन फोन केला असतो, मग त्यांनी फोनवर बोलला भेंचो यायला जाऊ गा झाटा भेंचो ना माझं बंड फेकली काय? ना ना बंड फेकली नाही ना?
रसिक माई बाप हो, कुंभकर्णाची वेळ झालेली आहे.
हा, अरे बंड फेकली की नाही द्यायची तिकडं?
अनेक जण खुर्च्यामध्ये झोपताना आम्हाला दिसत आहे. प्रत्येक जणांनी आपापली काळजी घ्या मित्रांनो, विनंती आहे. ही स्पर्धा तुम्ही याच देही याच डोळा पाहणार, या स्पर्धेचे साक्षीदार तुम्ही होणार आहात.
तुझ्या काय धावते मध्ये व्हिडिओ शूटिंग करा आमची दोघांची. I जाऊ जाऊन बंडलं फिरलं I जाऊ, मी तोंडावर बोलते, मी काय घाबरत नाही.
बबलू राजवले बकासूर प्रेमी आपण उपस्थित झालेला आहात, आपलं स्वागत आहे.
यायला सांग त्याला
एक जबरदस्त kabaddi प्रेमी आपण आहात.
बिंदास कर शूटिंग माझी.
टीबीएम कारावी जय बजरंग रोहा ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार, तर ग्राउंड नंबर दोन वर नवयुवक खिडकी श्री गणेश दिवला आपल्यासाठी दुसरा पुकार आहे.
ते बघ तुला उभं नाही बघ.
काय सामना होईल.
हा हो, तुम्हाला येते ना?
आयोजकांनी सुद्धा सुरुवातीपासून घणाघाती हल्ले चढवले संघांवर.
मी बाजूला हो का? हो बघ
पहिल्या फेरीपासून आपण क्वार्टर फायनलच्या फेरी पाहतोय असा मला सुद्धा प्रश्न पडलाय.
ना ना नुसतंच बडबडतोय
नवयुवक खिडकी गणेश दिवला, काय सामना आहे.
सोन्या बघ काय काय दिसतंय तुझा तो बघ, तो इकडे आलाय, तो डोकं तुला तो बोलला हो पब्लिक काय बोलायचं नाही, पब्लिक काही बोलू शकतो. आई जाऊ नको.
नवकिरण भेंडखळ कडवी झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ. धावीर बेलकडे सुजीत पाटील. मगाशी आपण काही जम घेतली हो, शेवटच्या चढाईत आपण एक गुणाने मागे होता, मात्र दोन गुण मिळवून आपण दुसऱ्या फेरीत दाखल झाला. याच सर्व श्रेय उंच पुरा खेळाडू सुजित याला जात.
ना ना ही पेजारी काय ना ना ही पेजारी टीम आहे ओढंगी हाच साईड सूरज होय काय
ओम नम शिवाय डेकोरेटर्स, खरोखर तुमचं सुद्धा धन्यवाद देऊन अतिशय सुंदर आमचा आवाज रसिकापर्यंत पोहोचवण्याचा महत्वाचा दुवा आपण आहात. छान. आता मात्र do or die करो या मरो सिच्युएशन मध्ये निघू शकेल का खेळाडू? प्रयत्न करणार. आज ओढांगी संघाची वेळ चांगली असं मला तरी वाटतंय. निघता निघता मात्र शृंखला पडली आहे. आली रे आली, आता मात्र माझी बारी आली.
मग
खेळाडू म्हणतोय आता माझी सटकली मात्र. कारण do or die म्हटलं तर एक स्पर्श करावा लागेल किंवा बोनस पॉइंट मिळवावा लागेल.
गाठी आहे का? हा
होते बोनस सहजासहजी मिळवला. कोपरा रक्षक काय करतो? जितेश पाटील नऊ तेरा तेरा नऊ कमबॅक करतोय भातसई संघ.
होय. नऊ तेरा.
जितेश पाटील वेगवान एक्सप्रेस रुलावर आले आणि टाळ्यांचा गजर बघा. ओढांगी संघ छान सुंदर केलं. आपण धरती रसिक वर्ग आहात, अभिमान आहे आम्हाला सुद्धा. काही माणूस आहे हो, स्वतः पाटण दाखवते म्हणजे हा गनिमी कावा आहे. हे खेळाडूंना ओळखलं पाहिजे. म्हणजे जबरदस्त तयारीत आहे हा खेळाडू. सुंदर स्वयंभू भातसई.
एकच सामने कॉमेंट्री करते काय?
हो मग.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून नुसतं लढ म्हणा. कुसुम कुसुमाग्रजांची कविता तुम्हाला माहित असेल. धीरज खरवले, मॅन फ्रॉम भातसई, चढाई करत असताना छान हो. आयुष्य खूप छान आहे परंतु लहान आहे, लढतोस तर गोड्या रडण्यात शान आहे. स्वयंभू भातसई संघाचा नवयुवक पुन्हा एकदा मैदानात. आता मात्र साहिल पाटील, काय क्षेत्ररक्षण हो? तशी मगर मिट्टीच आपल्याला अडवली. आजचे अंदाज सर्वांचे चुकलेले आहे. अंतिम विजेता कोण होईल? कोणाच्या गावात हा भव्य दिव्य चषक जाणार? रोख रक्कम पन्नास हजार. अजय पाटील सरांनी सुद्धा स्वतःला झोकून दिले. काय म्हणावं या खेळा vayusut odhangi. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देश. महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा मराठवाड्यांचा रांगडा. ओ हो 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 हो. जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. हळू जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात. ज्यांनी लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. असं या महाराष्ट्रात हा मारणबळ्यांचा रांगडा खेळ चालू आहे. अनेक kabaddi रसिक युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह पाहत आहे. जितेश पाटील आज खरोखर यशस्वी ठरलाय मैदानावर. तुफानी दमाचा हा खेळाडू आज मात्र काहीतरी रणनीती आखून आलेला आहे.
ओहो, ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा एक कडवी आणि जिकरीची झुंज चालू आहे, पाहायला मिळते. आशिष मोरे अनेक मैदानावरचा हा सितारा, परंतु आशिष मोरेला क्षेत्ररक्षण होईल की आशिष मोरे माघार घेईल? आता मात्र मशाली पेट घेत आहे. एक गुण. पुन्हा एकदा जितेश पाटील. अकरा सतरा, सतरा अकरा, सहा गुणांची आघाडी आहे. जितेश पाटील मैदानात ऑनलाईन आहे. होय होय, खोल होती खोल. हा क्लास पॉइंट आहे. टाळ्या होऊन जाऊ दे रसिको. किती खोलवर चढाई. बादशाह काय काय पदव्या देत आहेत काय म्हणाव. मावळ आम्ही वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काल आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भाग कुणाला धावतो र. प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज र खायाची, रयतेचा राजा मी हात रतयाचो, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायचे. अठरा बारा, बारा अठरा. जितेश पाटील हे युद्ध चालू आहे. आता मात्र आशिष मोरेला टिपला आणि याची सुवर्ण संधीची वाट पाहत होता. अर्थातच ओढांगी संघ आता ओलवण्याचा बोजा पडेल का? उभा टाकलाय, झाल्यातून मासा निसटणार तोपर्यंत जेर बंद केला. आता मात्र सामना शांत करेल मंदार पाटील. बारा बावीस, बावीस बारा. साहिल पाटील आज जबरदस्त मध्यरक्षक.
ही रणनीती आहे vayusut odhangi संघाची. तेरा बावीस, बावीस तेरा. शेवटचा मिनिट बाकी. पाठीराख्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट. vayusut odhangi आज खरोखर एक चुरशीची लढत vayusut odhangi संघाने दिलेली आहे. चौदा बावीस, चौदा बावीस असा गुणफलक.
बारालाच गेला.
अशा तऱ्हेने अंतिम विसल झाली आणि vayusut odhangi विरुद्ध स्वयंभू bhatsai या सामन्यात ओढांगी संघाने बाजी मारलेली आहे. विजयी संघाचं अभिनंदन. लढता लढता हरलो, हरल्याची मला खंत नाही, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, शांत बसायला मी काही संत नाही. आता एक दर्जेदार सामना ग्राउंड नंबर.